नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
म्हणून उभारले आणि आम्हाला सर्वांना पाठिंबा खंबीर साथ म्हणून जगताप साहेबांचे घड्याळावर चिन्हावर उभारले. काल अनेक जणांनी काय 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 सांगितलं. आता काही लोक म्हणतात त्यांच्यावर टीका करू नका. नुसतं इथं यायचं आणि मोठं मोठं फेकायचं. मोठं फेकण्याशिवाय कुठलंही काम नाही. आणि खोटं बोलतं रिटून बोल. ज्या वेळेला तिथेही सभा घेतली होती, आताची सभा आहे, सभेला गर्दी माणसंही भाड्याने आणली म्हणून होत नाही. ज्या वेळेला कधी टीव्हीवर एडिट करून काही तर धावलं की म्हणून येणाऱ्या आमदारांना असं वाटतं की मी जतच पूर्ण स्वच्छ केलं. येत्या काळात 29 पत्र आम्ही आमदार ह्या ज्यात आहे त्याला स्वच्छ व्यवस्थित करू. आणि गुंडगिरीची भाषा त्यांच्याकडूनच आहे. प्रत्येक प्रभागात जावा, कुठेही जावा, मी हे असं करतो, तसं करतो, हे करतो. प्रेझेंटेशन कसं करायचं असतंय ते मी सांगतो. साहेब, आपण इथं इलेक्शन जेव्हा झालं होतं की गोंधळी समाजाला सभागृह कधी 40 लाख रुपये, त्या सभागृहाला स्थगिती दिली आज सत्ताच्या आमदारांनी. त्याचा माझा कागद बी आहे, त्या गोष्टीचा कागद बी आहे. याच्यात मी वारंवार आमचे पप्पू हॉस्टेलला मी सारखे सारखे सांगत होते मला ते गोंधळी समाजाला स्थगिती दिली, प्रजापती ब्रह्मकुमारीला स्थगिती दिली, वडर समाजाला स्थगिती दिली, दत्त मंदिर जे ब्राह्मणपुरीचं दत्त मंदिर आहे त्याला देखील कोणी मी तिथं देत नाही, परीट समाजाला स्थगिती दिली. सगळ्यात महत्त्वाचं मी त्याला सांगितलं की मुस्लिम समाजाला वजूखाना पाहिजे, तर ती म्हणली की आम्हाला त्यांचं मतदान होतं, मुस्लिम समाज आम्हाला काही सांगू नका. ज्या वेळेला एवढं सर्व करून न थांबता ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचं सर्व शोभीकरण केले की ह्या पद्धतीने शोभीकरण केलेलं आहे आणि नगरपालिकेने 3D केलेलं आहे. नगरपालिकेने 3D करून ह्याची 75 लाख रुपये एस्टिमेट केलेलं आहे. तर ह्याच्यावर देखील त्यांनी स्थगिती देऊन तिथं पत्राला मुद्दाम थांबवलेला आहे आणि त्यात तिने एक मोठा रेडा आमच्या नगरपालिकेत आणून ठेवलेला आहे. 4 तारखेनंतर तिची आमची बी गाठ आहे तिथं ही स्थगिती ठेवलेली आहे.
इकडे बी दाखवा, इकडे
इकडे पण दाखवा.
छत्रपती शिवाजी महाराज चौकाचं शोभीकरणचं 75 लाख रुपये एस्टिमेट आहे, वाढीपत्राला गेलेलं आहे. आणि हे जी करताना भैया शिंदे अजितदादांच्या त्यांच्याकडे गेलेलं आहे.
आता तिकडे सारखं इकडे येतील, येऊन बसतील तिकडे.
श्री वीर शिवा काशी उद्यानचं शोभीकरणासाठी केलेलं आहे.
तिकडे सगळं बसा, येतील, येते येते.
वीर शिवा काशीद उद्यानचं ह्याचं 25 लाख रुपये एस्टिमेट झालेलं आहे, पूर्ण होत आलेलं आहे. ह्याची बी एस्टिमेट पूर्ण नगरपालिकेतून करून घेतलेलं आहे, त्यांच्यासारखं खोटं टीव्हीवर काही केलेलं नाही. सगळ्यात महत्त्वाचं आमदार नुसताच वज्जा आणतात. काय वाटते मी वज्जा आणते म्हणजे मी लय भारी आहे, मी लय भारी आहे. जिथून आलो तिथं पाठवायला काय लय वेळ लागत नाही, आणले म्हणजे मी पाठवत होते. ज्या गावच्या बोरी त्या गावच्या बाबल्या असतात त्यांना अजून माहीत नाही त्या. त्यामुळं आमदारांना वाटते की मी लय भारी. विकासाचा तर एक शब्द बोलत आहेत, विकासाचा शब्द बोलला तेव्हा मी त्यांचं सांगितलं आभार मानतो. आपण जतमध्ये एकूण ते 2700 घरांचं प्रकरण केलं, तेव्हा आमचे गायकवाड साहेब म्हणून हे जे होते ज्याला प्रत्येकाला घरकुल मिळावं आणि माढा प्रकल्पाचं 2700 घरं मंजूर केली, त्याचे 2300 मंजूर आलेले आहेत. त्याचं मॅप नगरपालिकेत आहे. शी बघा, 2300 घरांची मंजुरी आहे, 2300. गोंधळी समाज, विठ्ठल नगर, इंदिरानगर, तिने इंदिरानगरचा परवा धावलं साहेब, उगाच वेगळं काय तर अशी घरं अशी घरं असं ह्या पद्धतीने प्रत्येकाचे येणार आहे. 1 BHK येणार आहे. ह्याची सिस्टम बी वेगळ्या पद्धतीने आहे. 750 स्क्वेअर फूट ते 700 स्क्वेअर फुटात त्याचं काम होणार आहे. 1 BHK 1 RK अशी जी घरं आहेत. आणि नगरपालिकेत त्याचा फाईल 70% काम झालेलं आहे. परवा आमच्या मुख्याधिकाऱ्यांना मी फाईल मागितलं असता आमदार सांगितल्याशिवाय देत नाही म्हणजे 70% जर खोटं वाटत असेल तर त्या जागरूक नागरिकांनी कधीही जाऊन विचारावं की टिमू येडकेन बोलल्यावर खरं आहे का खोटं आहे. 2300 घरे मंजूर, 70% काम झालेलं आहे. फक्त फाईल आता साहेबांनी सरकार घेऊन अजितदादांची सही घेतली की आपल्याला 2300 घरकुल मंजूर दिसणार. आणि भरपूर अशी कामं भरपूर आहेत. आमदारांनी फक्त विकासाचं काय न सांगता मी हे करतो ते करतो. प्राणी संग्रहालय ज्या वेळेला इथे एक सभा झाली तेव्हा आमदारांनी सांगितले होते की त्या गायरांमध्ये मी 100 एकरमध्ये 100 कोटी रुपयाचं आश्चर्यवाड करतो तिथल्या महिलांना युवांना सगळ्यांना बघण्यासाठी. आणि गेल्या त्या आठवड्यात सांगितले की तिथं आश्चर्यवाड गेलं उडत, आता प्राणी संग्रहालय करते मी. ह्यांच्या घराच्या गेस्ट हाऊसला प्राणी संग्रहालय, प्राणी आहेत का तिथं? तिथं नुसता वज्जा हाणायचं आणि ऐकतोय म्हणून किती ऐकायचं आणि नुसता धावतात की तुम्ही गुंडगिरी करताय, मी गुंडगिरी करताय, प्रशासन आज आहे तर उद्या नाही.
आता आमदारांना कुठे तर चढ आलाय की उतारा अजून त्यांच्या ध्यानात नाही. कायम चढ नसतोय, उतारा आल्यावर तुम्हाला कळणार नाही आमदार साहेब काय होते काय नाही. परवाच्या का सभेत सांगितले की ब्राह्मणपुरीतलं विहीर मी उजवली म्हणून, ब्राह्मणपुरीतलं विहीर मी उजवली म्हणून, त्या विहिरीचा वाद असताना तिथल्या लोकांची समजूत काढून उजवली. आमच्या प्रभाग क्रमांक 9 मध्ये बिरमा मंदिर जो सभा घेतली होती तिथे एक शौचालयाला दरवाजा बसवत होता. शौचालयाला ह्या आमदारांनी 10 सीओला फोन करून दरवाजा बसवा म्हणून, ह्यांचं धाडच झालं नाही एक दरवाजा बसवायचा 25 ह्या मी स्वतः बसवले 4 दरवाजा. आणि वाटलं तर आमदारांनी सीओला फोन लावून विचारावा खरा आहे का खोटा आहे, त्याचे मग फोटो आहेत माझ्याजवळ. उगाच खोटं बोलते, रिटून बोलते, प्रत्येकदा टीका करायच्या, मी असा आहे मी तसा आहे. देवाभाऊंचा फोन आला, आजकाल एवढी फोन येतात कुणाला बी, आज इतके कलाकार झाल्यात की कुणाचे फोन कुठल्या आवाजात काढू शकते. स्टेजवर बसले देवाभाऊंचा फोन आलता, आदरणीय मुख्यमंत्री देवाभाऊंचा फोन आलता, व्हिडिओ कॉल काय लावला नाही लोकांना हे देवाभाऊ आहे म्हणून. तिकडून एका कुणाचं ठेक्याला सांगायचा फोन करायला देवाभाऊंच्या आवाजात फोन काढ म्हणून, आणि देवाभाऊ सांगतात आम्ही तुमच्या बरोबर आहे. व्हिडिओ कॉल काय की कळू दे आम्हाला देवाभाऊ आहे का आणि कोण आहे. उगाच खोटं बोलते, रिटून बोलते. साहेबांनी सांगितलं की लय त्याच्यावर बोलूच नका, त्याला किंमत दिली की ती मोठा होत होती. तर साहेब जेवढं दम असेल तेवढं त्याला फोफायला वाटाले. प्रत्येकदा यायचं, येताना जॅकेट घालून यायचं, तर टी शर्ट घालायचं, खांद्यावर कुणाला तरी घ्यायचं, वाजवायला लावायचं. येते 29ला वाजवते मी चांगलं, आणि नगरपालिकेत बी वाजवते. आणि नुसतं सांगायचं मी एवढा करतो, मी तेवढा करतो. विकासाचा कुठलाही माता भगिनींचं ही नाही. येत्या काळात माता भगिनींना काम देण्याचं जतमध्ये साहेब आता आपण ती थिरडी आणली नाही, 100 टू व्हीलर 4 व्हीलरला पार्किंगची सोय करतो आपण, 100 4 व्हीलर बसेल एवढं. आणि इथल्या वडापदरात तिथं टू व्हीलरचं पार्किंग होऊ शकते, मच्छी मार्केट होऊ शकते, मटन मार्केट होऊ शकते, ह्याचं त्यांच्यावर कुठलंही माप नाही. बाजारपेठेत एक जागा आहे आपली नगर परिषदेची, 30 लाख रुपयेचं त्याचं एस्टिमेट झालेलं आहे, सगळं झालं, टेंडरला गेलेलं आहे, प्रशासकीसाठी मान्यतेसाठी थांबलेलं आहे. शौचालय महिलांसाठी मंजूर झालेलं आहे 30 लाख रुपयेचं. तर कुठे तिने जाऊन सांगावं. आज तिने मोठं अजूनही सध्या ती कार्यालयाला कोटा प्लॉटमधलं काम ह्यांनी थांबवतं. बसवेश्वर मंदिराचं काम 21 लाख रुपये मी दिले होते, कुठे आहेत 21 लाख रुपये? अहो या दुसऱ्याच 21 लाख रुपये हाणणार आहे, 21 पैसे देतात, 21 लाख काय ढेकळं देते. आणि जेवढा कोण ओळखत असेल तेवढा मी ओळखते चांगला. फक्त मोठं बोलायचं, रिटून बोलायचं, आता प्रशासनावर दबाव टाकून एडकेला अडवा, ह्याला अडवा, ह्याला बघतो त्याला बघतो, किती बी बघा आम्हाला काही फरक पडत नाही. आता आमच्यातली बी सांगतात काय काय लय बोलू नका, लय हे आहे ते आहे. आम्ही बी ह्याच गावचा आहे, परगावावरून आणले, आणल्याला पार्सल लय दिवस टिकत नसते. आपण जरी हॉटेलचं जेवण आणलं तर संध्या टाकते ती बाद झाले म्हणून, खरं घरातलं स्वयंपाक टाकत संध्या आधी खाते.
तसं ते आणलेलं जेवण आहे बाहेरचं, लई दिवस थांबत नाही, संध्याकाळ टाकून द्यायचं, 29 पुत्र टाकून द्यायचंच आहे. आम्ही बी गेल्याबद्दल फक्त खोटं बोलणे कुठलाही विकासाचं ध्येय नाही. P1 P2 अजून पार्किंग त्यांना करायचं नाही. P1 P2, P1 इकडे कसं आहे तर इकडे त्याला मी बोललो तर राहू दे कशाला काय. प्रशासनाला बर्डन टाकून हप्ते काढले. कधी आमदारांनी बोलले का की आवे धंदे चालू आहे? दोन्ही आमदारांनी सांगा, मडका चालू आहे, क्लब चालू आहे, आवे धंदे चालू आहेत, कधी बोललेत का? कधीही बोलले नाहीत. कारण का ह्यांचे दोघांचे, ह्या दोघांचीच आहे. आज कुणाकुणाची कुठे चालू आहे, आवे धंद्यावर बोलत नाहीत, काहीही बोलत नाहीत, माता भगिनींच्या संरक्षणासाठी बोलत नाही. आज बाजारात जाताना माता भगिनींना अनेक अडचणी आहेत, पाण्याचं प्यायची अडचण आहे, मोबाईल चोरी होते, गळ्याचं मंगळसूत्र चोरी होते. आज आपल्या ज्या महिलांना जाताना सरकार बोलतील त्यावर मी काय तर बोलणार नाही. अशा अनेक गोष्टी असून आमदारांनी फक्त विकासावर बोलावं. कुणाची 1000 कोटी आणतो, 5000 कोटी आणतो, नुसतं न धावता कशा पद्धतीने आणणार? आम्ही जशी कागद धावलेत. अहो तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकाला विरोध केला आहे, नाभिक समाजाला विरोध करताय, मुस्लिम समाजाला विरोध करताय, बसवेश्वर समाजाचं काम म्हणजे आज बन्नेव साहेब आहेत, बन्नेव साहेबांना तिथं आहेत माहिती आहे की कोण केले, बन्नेव साहेबांना माहिती आहे. माझ्या कोळी आज कोळी समाजाचा वाद असताना देखील 24 गुंठे जागा आपण ह्या पट्ट्याने स्वतः करून दिली, 24 गुंठे जागा दिलेली आहे. आणि खरं आहे का खोटं आहे माझ्या कोळी स्वतः सांगा. जर खोटा असेल तर उद्याच्या उद्या मी इलेक्शनमधून माघार घेतो. खोटा असेल तर कधी बी सांगतो त्यांनी कुठलीही गोष्ट, कारण ज्या वेळेला काम केले म्हणून मी ठामपणे सांगतोय, काम केलं तर ठामपणे सांगितलं नसतो. आणि येत्या काळात जत शहराचा चेहरा मोहरा कसा बदलायचा, किती निधी आणायचा, किती रस्ते आहेत हे आम्हाला सगळं माहिती आहे. त्यामुळं बाकी सगळं सरकार आमचे मित्र तमनगौडा साहेब आणि आमचे नेते आदरणीय जगताप साहेब सांगतील. तर एवढंच की अशा भामट्या लोकांना आपण आणलेला आहे, ह्यांना बाहेरच्या बाहेर पाठवत आहे. देवा चप्पल घेऊन काही जात नसते, सोन्याची चप्पल जरी असली नवीन असल्यावर पायात घालते, नंतर टाकून देतात. त्याच्यात आपली चप्पल पायातली आता जरा घाण उतरल्या ठेवूया, नंतर टाकून द्यायचे. आणि जत शहर म्हणजे हे जे जत शहर आहे ते आमच्यासाठी देऊळ आहे, मंदिर आमच्यासाठी, आणि याची पूर्ण जनता जी आमच्यासाठी देव आहे. माता भगिनी जेवढे ते आमच्यासाठी देव आहे. आणि ते देव त्या देवळाचं आणि देवाचं सेवा करायची आमच्या सर्व नगरसेवक जिम्मेदार. आम्ही ह्या जनता आमची देव आहे आणि शहर हे आमचं मंदिर आहे आणि फक्त आम्ही ही सेवा करणार आहे. ही सेवा करायची संधी आपण सगळ्यांनी द्यावी. मी इथंच एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या घड्याळाचे उमेदवार काम करीत जावा, हाक मारीत जावा, मदत तयार आहे म्हणणारे आमचे या गावाचे सुपुत्र आणि या गावातला पूर्ण कोपरान कोपरा माहीत असणारे आपले सुरेश शिंदे सरकार हे नगर अध्यक्षाचे उमेदवार आहेत आणि त्यांना तर तुम्ही भरघोस मताने निवडून देणार आहे ही मी अपेक्षा ठेवते. आज आपल्या इथं नगरपालिकेच्या इलेक्शन निमित्त आपण सर्वजण प्रचार सभा बघतोय. अनेक जण प्रचार सभा घेतात, पण आम्ही मोठ्या सभा घेतल्या नाहीत, कारण आम्ही तेवढा वेळ प्रत्येक मतदारांना भेटण्यात वेळ घालवलाय. प्रत्येक मतदारांना भेटायचं आणि त्यांच्या काय अडचणी आहेत हे समजून घ्यायचं. आमच्या नगराध्यक्षाचे उमेदवार हे प्रत्येकाच्या उंबऱ्याला आपला पाय लागू दे, आपण प्रत्येकाच्या घरी भेटू दे, याच अपेक्षेनं आम्ही कुठल्याही मोठ्या सभेत वेळ घालवला नाही. आणि मोठ्या सभेचा वेळ प्रत्येकजण म्हणते तुमची सभा झाली नाही. आमची सभा ही वेळोवेळी होत असते आणि आमचे दोन्ही नेते ही सभा खूप छान घेतात. आम्हाला मार्गदर्शन आमच्या या सर्वच पॅनलचे प्रमुख म्हणजे आमचे माजी आमदार विलासरावजी जगताप साहेब आणि आपल्या इथं उपस्थित तमणगौडा साहेब, उपस्थित सर्वच मान्यवर आणि आज इथं उभे असलेले सर्वच उमेदवार आणि सर्वच उच्च शिक्षित आहोत. माझ्यापासून मी सांगते की मी आता 2 इलेक्शन झालेत आमच्या, उपसभापती पण पद भोगले आणि जिल्हा परिषद माजी सदस्य म्हणून मी काम केले बऱ्याच वेळेला आणि अनेक महिलांच्या अडचणी सोडवायचा प्रयत्न केला आहे. पण बरेच जण सांगतात की आम्ही हे करू ते करू, कुणी काय करतंय की नाही माहीत नाही, पण केलेलं तर दिसत नाही. त्याच्यासाठी आपण आपल्या गावाचा पूर्ण अभ्यास केलेला उमेदवार म्हणजे आमचे नगर अध्यक्ष सुरेश शिंदे सरकार.
मॅडम, एकच मिनिट. ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत होतो असे स्टार प्रचारक राष्ट्रवादीचे.